ॲक्शन.
हॅलो गाईज, माझ्या मम्मीने मला घरातून बाहेर काढलंय म्हणून मी स्वतः जेवण बनवणार आहे. आज आपण बनवणार आहोत मॅगी.
मॅगी.
सगळ्यात पहिले हा स्प्रे गॅस साठी, नंतर हे पिशवी काय कामाची नाही, नंतर आपला गॅस, गॅसच्या नंतर आपल्याकडं मॅगी आहे आणि मॅगीच्या नंतर डिशेस, नंतर आपल्याकडं अजून एक ऑइल आहे, संपल्यावर हा संपल्यावर हा यूज करायचा.
ओके.
आणि आपल्याकडे स्पून्स आहेत, नाईफ आहे and matchstick. Last but not least tomato, कांदा अँड कढीपत्ता. हे आपल्याकडे सगळं सामान आहे. सगळी स्टार्टेड नाव. पहिले आपण कांदा कापायचा. चला कसं होतं हा. जर तुमच्या मम्मीने पण तुम्हाला बाहेर काढलं असेल तर तुम्ही पण हे बनवू शकता, म्हणून कॉपी करून घ्या. स्लाइसेस झाले आहेत, टोमॅटो कापून झालाय. आता गॅस. नंतर आपल्याला कापायचा आहे कांदा. कापताना तुम्ही तुमचा हात पण कापू शकतो आणि तुमची मम्मी तुम्हाला मारेल.
बस.
आणि टोमॅटो. आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे. पहिले आपल्याला गॅसच्या खालचं हे काढायचं आहे पटापट, नंतर स्टँड लावायचा. आता हे पण काढायचं आहे, काढलं. आता जे आहेत
सगळ्यात
झालं.
परफेक्ट.
गॅस लावायचा आहे इथे. असं असं तुम्हाला प्रॉपर लावायचं आहे. पहिले गॅस हळू चालून मॅस्टिकने असं करायचं.
थोडा थोडा थोडा.
आता थोडंसं चालू करून गॅस
लाव मॅचेस लाव.
मॅचस्टिक लावायचे.
हळू हा, तोंड मागे कर.
थांबा थांबा,
गॅस बंद कर, गॅस बंद. हम्म.
आपण आता लावलेलं आहे. जरा जपून, नाही तर मम्मी तुमची मारेल. अरे अरे भांडा, पहिले आपल्याला भांडा घ्यायचा आहे. आणि भांडा ठेवल्याच्या नंतर पहिले आता कांदा टाकायचा आपल्याला. सगळा कांदा टाकून द्यायचा. उडत उडू पण शकतो आप तुमच्या अंगावर हे, म्हणून जरा जपून.
हां, चम्मच झालं.
पापा बोलून
आता आपल्याला आपली मॅगी टाकायचं आहे. ओ मॅगी मसाला
तुझे
हम्म.
चालू आहे की नाही?
हां,
आता पाणी आणायला थोडा वेळ गेलेला आहे. आली पाणीवाली. थोडस गॅस.
बाहेर काढले म्हणून आम्ही मॅगी बनवत आहोत.
डायरेक्ट पाणी टाकला.
सगळं आधीच पाणी ओतलं नाही आहे.
हां,
मॅगी टाकायच्या आधीच.
बनव तू, तूच खायची आहे आणि
हो तू सगळ्यांनी चार चार आहेत.
सगळ्यांनी. बोल बोल, व्लॉगिंग.
ओ आपल्याला मॅगी गोल भेटलेली आहे.
ओ,
थोडं
हळू, कंटेंट पाहिजे.
मॅगी मॅगीला पकायला थोडा वेळ जाईल. मॅगीवर लिहिलेला असतो दोन मिनिटात बनते, पण मिनिटे बनते ती पाच मिनिटात. असा असतो मॅगीचा. पण थोडा वेळ जाईल तुम्हाला. चला
बोल.
मॅगी आपली पकणार आहे. दे.
हळू हा.
परत बोल, परत बोल.
मॅगी उंबळलेली आहे. हे बघा, गॅस थोडं जास्तच आहे वाटतं, थोडं कमी करा.
हळू. परफेक्ट. जाऊ
मम्मीने बाहेर काढलं ना म्हणून उपाशी आहे.
शकणार.
आता आपल्याकडं कढीपत्ता आहे. वाव,
कढीपत्ता आता टाकतोय, टाक.
आपली मॅगी लयच भारी. मला वाटतंय आपण मॅगी बनवतोय ना म्हणून मम्मी पण येईल खायला. ते भूक लागते, आपण उपाशी होते ना बघत ती.
हा,
आईला पाठव.
तर गॅस नाही झाली ना अजून.
नाही काय नाही,
थोडी पण नाही, गरम पण नाही.
थंड जास्त झाले.
नाही, किती वेळा सांगते तेव्हा कळतं.
बर तुझा मग
मॅगी
हा नाही झाली आहे अजून टाइम आहे.
थोडा वाढव गॅस, लवकर शिजेल.
वाढव गॅस.
हे बघ कशावर चालली ती. वा वा,
थांब आता, हलवू नको.
दोन मिनिटं थांबा, एक सेकंड नाही पाच मिनिटं.
दोन मिनिटं थांबा, एक सेकंड.
वीस रुपये होते ना, मॅगी आणायचा सामान होता, मॅगी आणली. आपण उपाशी नाही राहू शकत, उद्या पण मॅगी खाणार. ही बघा
आई, युट्यूब खोललं ना, याच्या व्हिडिओ पहिला बघतो.
झाली आता आपली मॅगी. गॅस बंद करायचा.
चिकटल्यात त्या.
आपली मॅगी बघा, बोलले ना. आपली मॅगी झालेली आहे, आपण काढलेली आहे. ही बघा आपली सगळी मॅगी खायची आपण. आपले कुरकुरे आहे ना,
कुरकुरे टाक ना मॅगीवर.
मग आता मॅगीवर कुरकुरे टाकूया. काय मॅगी तुम्ही पण बनवा, खा सगळ्यांनी.